नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हटली की महाराष्ट्रासाठी एक उत्सव पर्व असतं. ही तिथी पंढरीच्या पांडुरंगाला समर्पित आहे. केवळ महाराष्ट्रातलीच नाही तर संपूर्ण भारतातली सगळ्यात मोठी वारी कोणती असेल तर ती म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाची वारी. पंढरीचे विठ्ठलरूपी पांडुरंग हे दुसरे तिसरे कुणी नसून भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे. आषाढी एकादशीच्या साधारणतः महिनाभर किंवा तीन आठवडे अगोदर भरपूर साऱ्या दिंड्या पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी पंढरपूरकडे रवाना होतात. यामध्ये लाखो भाविक भक्त सगळं दुःख किंवा त्यांना जो काही ताण असेल किंवा सगळा थकवा विसरून या पंढरीच्या दिंडीमध्ये ते सामील होत असतात. आणि ऐंशी टक्के घरातल्या म्हणजे घरातून प्रत्येक एक का होईना व्यक्ती या दिंडीमध्ये नक्की सामील होते. त्यानिमित्ताने त्यांचं पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन होतं. आणि असं म्हणतात की आयुष्यामध्ये प्रत्येक माणसानं एकदा का होईना पंढरीच्या पांडुरंगाची ही पायी दिंडी चालावी. यामुळे आपल्या हातून कळत नकळत काही पाप घडलेलं असेल, काही चुका घडलेल्या असतील तर त्यासुद्धा नष्ट होऊन जातात आणि आपल्याला मृत्यूनंतर मोक्षसुद्धा मिळतो. पंढरीच्या पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतो. त्यामुळेच आपल्या घरातून भलेही कोणीही एक व्यक्ती दिंडीमध्ये गेला आणि त्यानंतर पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन करून आला की त्यानंतर त्याच्या पाया पडण्याची पद्धत ही आहे, कारण त्याचे पाय पंढरीच्या पांडुरंगाच्या त्या नगरीमध्ये लागलेले असतात आणि त्यानिमित्ताने त्या व्यक्तीचं आपण दर्शन घेतलं तर जणू काही आपण विठ्ठलाचं किंवा विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्यासारखं ते आहे. म्हणूनच या दिंडीचं महत्त्व किंवा तिची महती अनन्यसाधारण आहे. पंचांगानुसार दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी साजरी केली जाते. हरिशयनी एकादशी तसेच पद्मा एकादशी ही सुद्धा याच एकादशीची अन्य नावे आहेत. मान्यतेनुसार या दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू चार महिने निद्रायोगात जातात आणि तेव्हापासून चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा चार महिन्यांचा जो कालावधी असतो तर हा असतो चातुर्मासाचा कालावधी. आणि या काळामध्ये सर्व प्रकारची शुभकार्य जरी वर्ज्य असली तरी पण या कालावधीमध्ये आपण भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा पूजा करू शकतो आणि या चार महिन्यांच्या दरम्यान जी व्रतवैकल्ये येतात ती सुद्धा करू शकतो. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे, त्या दिवशी आपण जरी तुळशीला पाणी घालू शकत नसलो तरी पण तुळशी पूजनाशिवाय या एकादशीचं व्रत अपूर्ण आहे. त्यामुळे मग तुळशीला पाणी न घालता आपण तिची पूजा कशी करू शकतो, तिला कोणते पदार्थ अर्पण करू शकतो याची माहिती देणार आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू चार महिने योगनिद्रेमध्ये जातील तर एक प्रकारे आपण त्यांची चार महिन्यांसाठी पाठवणी करतो. ते आपल्या सोबतच असतात पण निद्रा घेतात. जसं गणपती दहा दिवस बसवले जातात आणि जेव्हा आपण दहाव्या दिवशी त्यांचं विसर्जन करतो अनंत चतुर्दशीला, तर त्यांच्यासोबत आपण काही का होईना एखादी गोष्ट देत असतो. आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या सोबत काय वस्तू देणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला हरिपोटली तयार करायची आहे. त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या आहे याची माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत मिळेल. संबंधित तुम्हाला जे काही प्रश्न असतील आषाढी एकादशीच्या बाबत तर त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओत देईल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही सगळी स्वच्छतेची कामं आटोपून घ्या. त्यानंतर आंघोळ करा. घरासमोर एक छानपैकी रांगोळी काढा. आंघोळीच्या अगोदर जरी तुम्हाला रांगोळी काढायची असेल तरीसुद्धा चालेल, पण सकाळी तुम्हाला लवकर याच्यासाठी उठायचं आहे की तुम्हाला सूर्योदयाची वेळ टाळायची नाही आहे. त्या अगोदर आपल्याला काही महत्त्वाची कामंसुद्धा करायची आहे. आता तुळशी पूजनाबाबत मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जसं आपण म्हणतो की आषाढी एकादशीला तुळशीला पाणी घालायचं नसतं, तुळशीच्या रोपाला स्पर्श करायचा नसतो किंवा तुळशीची पानंसुद्धा तोडायची नसतात. तर यामागे सर्वात मोठं धार्मिक कारण हे आहे की जसं आपण पांडुरंगांसाठी व्रत करणार आहोत त्याच पद्धतीने माता तुळशीसुद्धा पांडुरंगांसाठी निर्जला व्रत करत असते. म्हणजे ती त्या व्रतामध्ये काहीच खात नाही किंवा काही पीतसुद्धा नाही. तर मग आपलं निर्जला व्रत कधी सुरू होत असतं? आपल्याकडे कोणत्याही प्रकारच्या तिथी किंवा सणवारांच्या ज्या काही तिथी असतात, व्रतवैकल्यांच्या ज्या काही तिथी असतात, तर त्या उदय तिथीपासून म्हणजेच सूर्योदयापासून पाळतात. त्यामुळे निर्जला एकादशीला सुद्धा मी तुम्हाला हा नियम सांगितला होता की तुम्हाला जर काही खायचं प्यायचं असेल तर तुम्ही ते सूर्योदयाच्या आधी खा आणि त्यानंतर तुम्ही उपवास सुरू करा. तर आपल्याला या एकादशीला काय करायचं आहे, सूर्य उगवण्याच्या अगोदरच तुळशी मातेला पाण्याऐवजी एखाद्या तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये एक चमचाभर दूध घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका, साखर टाका आणि हे जे काही मिश्रण असेल हळद, दूध आणि साखरेचं, तर ते एक किंवा दोन चमचे तुळशीच्या मुळाशी तिला स्पर्श न करता अर्पण करा. तुळशी मातेला तुम्ही हळदी कुंकू न वाहता, म्हणजे तिच्या पानांवर हळदी कुंकू वाहायला गेलात तर मग स्पर्श न करता वाहा. आणि जर तुम्हाला असं वाटेल की हळदी कुंकू वाहताना आमचा स्पर्श होऊ शकतो तर मग तुम्ही तिच्या कुंडीला हळदी कुंकू वाहू शकता आणि त्यानंतर तुळशी मातेला नमस्कार करू शकता. या पद्धतीने आपल्याला तुळशीची पूजा करता येईल आणि तुळशीच्या कुंडीच्या बाहेर तुम्ही तिला दिवा लावू शकता. दिवा तुम्हाला सकाळी लावायचा असेल तर सकाळी लावा, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आपल्याला दिवा लावता येतो. पण ज्यांना सकाळी फक्त पूजा करायची असेल, अगरबत्ती लावायची असेल तर त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवसभरात एकदा का होईना, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी एकदा का होईना तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर हळद आठवणीने टाकायची आहे.
अशा पद्धतीने तुम्ही तुळशीची अगदी योग्य रीतीने पूजा करू शकतात. बऱ्याच जणांचा प्रश्न काय येतो की आम्ही आषाढी एकादशीला तुळशीचं नवीन रोप लावू शकतो का? तर आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे आपण बऱ्याच प्रकारची झाडं झुडपं लावत असतो, तर तुळशीचं रोप लावायला सुद्धा काहीच हरकत नाही. पण मग त्यामध्ये उपप्रश्न काय येतो की तुम्ही तर म्हणतात की आषाढी एकादशीला तुळशीला हात लावायचा नसतो, तिची पानं तोडायची नसतात, मग तुळशीचं रोप आपण लावायला गेलो तर मग तिला आपल्याकडून हात लागला जाईलच ना. एकतर तुम्ही काय करा, घरच्या लहान मुलांकडून ते तुळशीचं रोप लावून घ्या, जर तुम्हाला दिवसभरात ते लावून घ्यायचं असेल तर. आणि जर तुम्हाला असं वाटेल की लहान मुलांना ते व्यवस्थित लावता येणार नाही तर अजून एक पर्याय असा आहे, जसं आपण तुळशीची पूजा सूर्य उगवण्याच्या अगोदर करणार आहोत की जेणेकरून आपल्या आपल्याकडून तिच्या पूजनाचे जे काही एकादशीचे नियम आहेत तर ते सुद्धा पाळले जातील. त्याच पद्धतीने तुळशीचं रोपसुद्धा तुम्हाला लावायचं असेल तर ते तुम्ही सूर्य उगवण्याच्या आत अगदी व्यवस्थितपणे तुमच्या तुळशी वृंदावनामध्ये किंवा तुम्ही जी कुंडी किंवा जे भांडं निवडलेलं आहे त्यामध्ये ते लावू शकता आणि तुळशीची पूजासुद्धा करून घेऊ शकता. असं म्हटलं जातं आषाढी एकादशीला आवर्जून तुळशीचं रोप अवश्य लावावं, ते व्यवस्थित सांभाळावं आणि जेव्हा चातुर्मास संपतो आणि जेव्हा कार्तिकी एकादशी येते तर तेव्हापासून तुळशी विवाहाला सुरुवात होते. तर आपण वाढवलेलं जे काही तुळशीचं रोप असतं तर या तुळशीच्या रोपाची आपण व्यवस्थित काळजी घेतलेली असते. एक प्रकारे आपलं मूल त्याच पद्धतीने आपण जी काही झाडं झुडपं रोपं लावतो तर त्यांनासुद्धा आपण मुलाबाळांप्रमाणे सांभाळतो. तर तुळशी विवाह आपण अवश्य करावा. म्हणजेच काय, आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावून कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा या दरम्यान आपण या तुळशीच्या रोपाचा विवाह अवश्य शालिग्रामांशी किंवा भगवान विष्णूंशी किंवा आपल्या घरातल्या बाळकृष्णांशी लावावा, जेणेकरून आपल्याला कन्यादानाचं पुण्य प्राप्त होतं. भलेही आता एखाद्या घरात कन्या नसतील तर त्यांनासुद्धा ते पुण्य प्राप्त होतं आणि ज्यांच्या घरात कन्या आहे पण तुळशीलासुद्धा तुम्ही एका कन्येच्या रूपात वाढवलेलं असतं, तिची पूजा केलेली असते, तिची सेवा केलेली असते, तिला वेगवेगळ्या प्रकारचे शृंगार तुम्ही वेळोवेळी अर्पण करत असतात. तर तुम्हीसुद्धा या कन्येचा विवाह लावा. तुमच्या घरातील मुलाबाळांचा विवाह लवकर होत नसेल तर तो सुद्धा लवकर जमेल आणि तुम्हाला एक प्रकारे म्हणजे जरी तुमच्या घरात कन्या असतील तर या अजून एका कन्येच्या कन्यादानाचं पुण्य तुमच्या पदरी प्राप्त होईल. यासारखा मोठा योग किंवा यासारखा यासारखी मोठी गोष्ट अजून कोणतीच असू शकत नाही. त्यामुळे तुळशीचं रोप लावायचं असेल आषाढी एकादशीला तर अवश्य लावा. यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांचा जो अवतार, ज्या अवताराचा फोटो मूर्ती आपल्याकडे असेल तर त्यांची पूजा करू शकतो. यामध्ये विठ्ठलरूपी पांडुरंगांची पूजा करता येते, भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करता येते, वामन अवताराची पूजा करता येते, सत्यनारायण अवताराची पूजा करता येते. त्याचबरोबर आपल्याकडे कासव असेल, शंख असेल किंवा वराह अवताराचा फोटो तुमच्याकडे असेल तरी पण तुम्ही त्यांची पूजा अवश्य करू शकतात. भगवान श्रीरामांची पूजा तुम्ही या दिवशी करू शकतात. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतील किंवा मग काही जणांनी विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा ठेवलेली असेल, तर तुम्ही ज्या रूपाची पूजा करणार आहात तर त्यांना सर्वप्रथम स्नान घाला. त्या मूर्तीला तुम्ही स्नान घालताना त्या पाण्यामध्ये काही तुळशीची पानं तुम्ही अर्पण करू शकता किंवा थोडंसं चंदन मिसळू शकता. ज्यांच्याकडे शंख आहे त्यांनी त्या शंखामध्ये तसं पाणी भरा आणि त्या पाण्याने तुम्ही त्या मूर्तीला स्नान घाला. पंचामृताने सुद्धा स्नान घातलं तरी पण उत्तम राहील. पण जरी आपण पंचामृताने स्नान घातलं म्हणजे अभिषेक केला, त्यानंतर सुद्धा पुन्हा पाण्याने स्नान घालावंच लागतं. तर तुम्हाला स्नान घालताना सुद्धा तुळशीच्या पानांचा वापर करता येईल, तर तुळशीची पानं तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवा. त्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसली, काही वस्त्र आपल्याकडे असतील तर ती अर्पण केली आणि पूजेसाठी ती मूर्ती आपण योग्य पद्धतीने आसनावर ठेवली, तर त्यानंतर आपल्याला एकतर चंदनाचा गंध लावता येतो किंवा हळदीचा, नाहीतर मग बुक्क्याचा गंध लावता येतो. बऱ्याच वेळा आपल्याकडे बुक्का उपलब्ध नसतो, तर आपण काय करायचं, एक पान घ्यायचं. कोणतं पान? विड्याचं पान, ज्याला आपण नागवेलीचं किंवा खाऊचं पान म्हणून ओळखतो. तर त्या पानाला थोडंसं तूप लावायचं आणि ते पान तुम्हाला तुम्ही लावलेल्या निरांजनावर किंवा दिव्यावर धरायचं आहे. त्यामुळे काय होतं, ते तूप आपण पानावर लावलेलं असल्यामुळे तिथे लगेच थोडंसं ते काळपट होतं, एक प्रकारे ते काजळ तयार होतं आणि त्या काजळाचा टिपका तुम्ही त्या मूर्तीला किंवा फोटोला लावू शकता. म्हणजे हे काही मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, माझ्याकडे श्री सत्यनारायणांचं एक पुस्तक आहे जे आपण सत्यनारायण पूजेच्या वेळा कथेसाठी म्हणून वाचायला घेत असतो, तर त्यामध्ये सुद्धा हाच उल्लेख दिलेला आहे. तर मग एक सोपा पर्याय, बरेच जण म्हणतात की आमच्याकडे चंदन नाही आहे, कोणी कोणी म्हणतं आमच्याकडे गंधगोळी नाही आहे, तर मग नाईलाजाने आम्ही कुंकू लावतो. तर कुंकू भगवान श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाला लावलं जात नाही, त्यांना एकतर गोपीचंदन प्रिय आहे किंवा मग आपण त्यांना बुक्का लावू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर बुक्का उपलब्ध नसेल पण तुम्हाला इच्छा आहे की काही का होईना गंध मला आज भगवान श्रीहरी विष्णूंना त्यांच्या आवडीचा अर्पण करायचा आहे, तो लावायचा आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हे लावू शकता. आता भलेही तुमच्याकडे जर विड्याचं पान त्यावेळेस उपलब्ध झालं नाही तर तुम्ही काय करायचं, एक छोटीशी स्टीलची वाटी घ्यायची आणि ती तुम्ही त्या दिव्यावर थोडा वेळ धरायची. तुपाचा दिवा लावलेला असावा त्यासाठी. तर मग ती वाटी जर तुम्ही त्या दिव्यावर धरली तरी पण एक काळपट लेयर तयार होतो, एक प्रकारे ते काजळच असतं आणि त्यालाच आपण काजळ किंवा बुक्का म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंना नक्की लावू शकतो. आता या दिवशी आपल्याला एक हरिपोटली भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा त्यांच्या कोणत्याही एका रूपाला अर्पण करायची असते. तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्या त्याच्या शेजारी तुम्ही ही पोटली ठेवून द्यायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवसभरात तुम्ही कधीही ही गोष्ट करू शकता. तर पोटलीसाठी तुम्हाला काय लागेल, एक पिवळ्या रंगाचं कापड लागेल किंवा मग दुकानामध्ये तुम्हाला पोटलीसुद्धा मिळून जाईल. पोटली म्हणजे काय, पर्स किंवा पॉकेट आपण त्याला म्हणू शकतो. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाचं वस्त्र, पिवळ्या रंगाची फुलं किंवा पिवळ्या रंगाची फुलं फळं अत्यंत प्रिय आहे, त्यामुळेच आपल्याला पिवळ्या रंगाचं कापड निवडायचं आहे. तुमच्याकडे एखादा नवा कोरा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस असेल तर त्याचासुद्धा तुम्ही छोटासा तुकडा घेऊ शकता. आता या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये किंवा कापडामध्ये तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला यामध्ये दोन तुळशीची पानं ठेवायची आहे, देठासह असलेली. त्यामध्ये मंजिरी असता कामा नये, फक्त तुळशीची दोन पानं त्यामध्ये ठेवा. त्याचबरोबर एक एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाची कवडी असेल तर तीही तुम्ही ठेवू शकता आणि एक मूठभर गहू तुम्हाला यामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिवळ्या रंगाचं धान्य अजून काही सांगायचं झालं तर पर्याय म्हणून तुम्ही तांदूळसुद्धा हळदीने किंवा चंदनाने पिवळे करून त्या पोटलीमध्ये ठेवू शकता. आणि समजा तुम्ही कपडा घेतलेला असेल तर मग या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ठेवून तुम्ही त्याचं गाठोडं बांधू शकता आणि ते त्या मूर्तीजवळ ठेवून देऊ शकता. भलेही तुम्ही दररोज देवपूजा करा तर ते गाठोडं साईडला काढून ठेवा आणि पुन्हा पूजा झाली की पुन्हा मूर्तीजवळ ठेवून द्यायचं. तर असं तुम्हाला चार महिने ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुळशी मातेचा विवाह आपण कार्तिक महिन्यामध्ये करतो तर तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी कामात येणार आहे. आता तुळशीपत्र जे आहे ते सुकलं तरी सुकलं आहे असं आपण म्हणू शकत नाही. तुळशीपत्र असेल, बेलपत्र असेल तर ते आपण पूजेमध्ये कधीही वापरू शकतो, भलेही त्याला सुकून कितीही दिवस झाले तरी. पण जेव्हा आपण तुळशी विवाहाच्या वेळा ही पोटली पुन्हा सोडू तर मग या पोटलीतलं तुळशीचं पान तुम्ही तुमच्या पिठाच्या डब्यामध्ये टाका किंवा मग पाण्यामध्ये प्रवाहित करून दिलं किंवा पुन्हा तुळशीच्या कुंडीत टाकलं तरीसुद्धा चालेल. आता नाणं आणि सुपारी तसंही आपल्याला कोणत्याही पूजेत वापरता येतं. त्यामुळे आपण जेव्हा तुळशी मातेचा विवाह भगवान श्रीकृष्णांशी, विठ्ठलांशी, शालिग्रामांशी कुणाशीही लावू, पण त्यावेळेस तुम्हाला ते नक्की कामात येणार आहे. पिवळ्या रंगाचं कापडसुद्धा तुम्हाला पूजेमध्ये कामात येईल जर तुम्ही कापडामध्येच ती पोटली किंवा गाठोडं बांधलं असेल तर, किंवा मग ते तुम्ही तसंच जपून ठेवू शकता, पुन्हा पुढच्या वेळेस कामात येईल. ती पोटलीसुद्धा तुम्ही सांभाळून ठेवू शकता जर तुम्ही पोटलीच घेतलेली असेल तर. त्याचबरोबर जे तांदूळ किंवा गहू असतील तर ते सुद्धा तुम्हाला या तुळशी विवाहाच्या निमित्ताने नक्की कामात येतील, कारण पूजेमध्ये धान्याचा सुद्धा समावेश होतो चौक भरण्याच्या वेळा. त्यातल्या त्यात तुम्ही जर गहू घेतलेले असतील तर मग गहू चौक भरण्यासाठी कामात येतील आणि हळदीने पिवळे केलेले तांदूळ जर तुम्ही गव्हाऐवजी वापरलेले असतील तर ते सुद्धा तुम्हाला अक्षता म्हणून कामात येतील. आता शालिग्राम तुमच्याकडे असतील आणि तुम्ही तुळशी विवाहाच्या वेळी शालिग्रामांशीच तिचा विवाह लावत असतील तर असं म्हणतात की शालिग्रामांना अक्षता वाहू नये, पण शालिग्रामांना अक्षता वाहण्याचा एकमेव एक दिवस असा असतो की तो म्हणजे तुळशी विवाहाच्या वेळा. कारण विवाह म्हटला की त्यामध्ये अक्षता आल्याच आणि आपण त्यामध्ये तांदळाचाच वापर करत असतो, तर हे तांदूळ तुम्ही अक्षता म्हणून वापरू शकता. अर्थात ते मूठभर असल्यामुळे तुमच्या घरातील सर्व सदस्यांना कदाचित ते पुरणार नाही, त्यामुळे तुम्ही अजूनसुद्धा त्यावेळेस बनवू शकता. पण त्याचंच एक छोटंसं प्रतीक म्हणून या पोटलीमध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाचं धान्य अर्थात हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षता अवश्य ठेवायच्या आहे. आणि जी कवडी तुम्ही त्यामध्ये ठेवलेली असतील असेल तर ती कवडीसुद्धा तुम्हाला तुळशीपाशी तुळशी विवाहाच्या वेळा अर्पण करून द्यायची आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा पूजेसाठी वापरू शकता. माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ तुम्ही ती ठेवू शकता. अशा पद्धतीने ही हरिपोटली तयार होते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या सर्व आवडीच्या वस्तू आपण यामध्ये ठेवलेल्या असतात. एक प्रकारे आपण त्यांच्या त्यांच्यासोबत दिलेली ही शिदोरी असते आणि ही शिदोरी पुन्हा त्यांच्या विवाहाच्या वेळा कामात येते. पोटलीमध्ये ठेवण्यासाठी ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्यातली समजा एखादी वस्तू तुमच्याकडे नसली तरीसुद्धा चालेल. माझ्या मते सगळ्या वस्तू तुम्हाला मिळू शकतात, फक्त कवडी एखाद्याला मिळेल, एखाद्याकडे ऐनवेळा राहणार नाही, तर मग नाराज होण्याचं काही कारण नाही. तसंही कवडी आपण का ठेवतो, धन आकर्षण करणारी एक गोष्ट म्हणून किंवा पूर्वी धन म्हणून किंवा पैसे म्हणून कवडीचा वापर व्हायचा, म्हणून आजसुद्धा कवडीची पूजा तितक्याच श्रद्धेने केली जाते. तर मग आपण एक रुपयाचं नाणं तसंही यामध्ये ठेवणार आहोतच, त्यामुळे मग कवडी ऐनवेळा कुणाकडे नसेल तर मग ती नाही ठेवली तरीसुद्धा चालेल आणि असल्यास मग सगळ्या गोष्टी ठेवा व्यवस्थितपणे. म्हणजे तुम्ही जर कापडामध्ये या सगळ्या गोष्टी ठेवणार असाल तर व्यवस्थितपणे त्या बांधून घ्या आणि ते गाठोडं किंवा पोटली भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्ती शेजारी किंवा फोटो शेजारी ठेवायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांना या गोष्टींची व्यवस्थितपणे माहिती होईल. आणि तुम्ही जर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला म्हणजे तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला पाठवला तर नक्कीच सगळ्यांपर्यंत तो पोहोचेल, कारण तुम्हीच एक मार्ग आहात की ही माहिती आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.